नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Siddharth Arote daily blog या चॅनलमध्ये. तर अखेर शेतकऱ्यांच्या प्रतीक्षेला आज यश आलेलं आहे आणि नऊ जिल्ह्यांमध्ये जी काही दुष्काळ नुकसान भरपाई झालेली होती, दुष्काळ पडलेला होता, म्हणजेच सरासरी पावसाचं प्रमाण लक्षात घेऊन एकवीस दिवसापेक्षा जास्त पडलेला पावसाचा खंड म्हणजेच तिथे दुष्काळ जाहीर केला जातो आणि त्याचबरोबर झालेली अतिवृष्टी. तर याच्या अगोदर जी झालेली अतिवृष्टी आहे तर ती नऊ जिल्ह्यांमध्ये झालेली आहे, म्हणजेच नऊ जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावरती पिकाचं नुकसान झालेलं आहे. तर ते कोणत्या पिकांसाठी कोणत्या पिकांचं झालेलं आहे, त्याचबरोबर नुकसान भरपाई किती मिळणार आहे हेक्टरी, तर या नऊ जिल्ह्यामध्ये किती शेतकरी पात्र झालेले आहे याची सविस्तर अपडेट आज आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर असेच शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ कुठे स्क्रिप्ट करू नका. नऊ जिल्ह्यांमध्ये तुमचासुद्धा जिल्हा असू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, खरीप pik vima जो काही आहे तो पीक विम्याचा दुसऱ्या टप्प्यासाठी नऊ जिल्ह्यांना नुकसान भरपाई ही मंजूर करण्यात आलेली आहे आणि ती वाटपाला देखील बऱ्यापैकी सुरुवात झालेली आहे. आणि त्याचबरोबर तर यामध्ये पहिला टप्पा जो आहे तो नऊशे पासष्ट कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात आलेले होते. तर आता दुसरा जो टप्पा आहे तो या नऊ जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती हा pik vima जमा करण्यात येणार आहे. तर हे जे काही नऊ जिल्हे आहे ते यामध्येही ते पहिल्या टप्प्यामध्येही त्यांना बऱ्यापैकी pik vima हा मिळालेला आहे तेथील शेतकऱ्यांना आणि दुसऱ्या टप्प्यात जो काही pik vima आहे तो सुद्धा आता मिळण्यास सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, ते जिल्हे कोणते आहे तर दो दोन हजार तेवीसमध्ये सरासरी पावसाचं प्रमाण लक्षात घेऊन खूप कमी प्रमाणामध्ये पाऊस झालेला होता आणि नंतर झाला तो अतिवृष्टी झाला. तर यामध्ये अनेक जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये दुष्काळ परिस्थिती निर्माण झालेली होती आणि याचमध्ये शेतकऱ्यांना आता पेरणी करून पाऊस न पडल्यामुळे संक बी बियाणे आणि खते इतर मेहनतीचे पैसे देखील वाया गेलेले होते. तर याचमुळे आता शेतकरी आर्थिक संकटातून जात आहे आणि याच पार्श्वभूमीवरती आता शेतकऱ्यांना महाराष्ट्रातील बारा जिल्ह्यातील सत्तेचाळीस लाख रुपयांची रक्कम जी काही आहे सत्तेचाळीस लाख त्रेसष्ट हजार शेतकऱ्यांना अग्रिम पीक विम्याची जी काही रक्कम आहे ही नऊशे पासष्ट कोटी शेतकऱ्यांना ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात आलेली आहे. तर सर्व शेतकऱ्यांना pik vima हा दिवाळीपूर्वीच देण्यात येणार होता, परंतु काही कारणामुळे तो लेट झालेला आहे. तर तो आता येत्या दोन दिवसामध्ये केंद्र सरकारच्या माध्यमातून, राज्य सरकारच्या माध्यमातून जी काही कंपन्या ठरवल्या गेल्या आहे, ज्या ज्या जिल्ह्यामध्ये जी जी कंपनी कार्यरत आहे त्या त्या कंपनीच्या माध्यमातून हा pik vima त्यांच्या खात्यावरती वितरित केला जाणार आहे. तर यामध्ये बारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना pik vima देण्याची धनंजय मुंडे यांनी आश्वासन देखील दिलेले होते आणि त्यानुसारच बारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना pik vima देण्यासाठी pik vima कंपनीने आक्षेप घेतला नव्हता. अशा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दिवाळी आधीच pik vima कंप पंचवीस टक्के जे काही अग्रिमचा pik vima आहे तो दिलेला आहे. पण आता जे नऊ जिल्हे आहेत त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दिला जाणार आहे. म्हणजे हे जे काही नऊ जिल्हे होते या शेतकऱ्यांना पीक विमा कंपनीने आक्षेप घेतल्यामुळे या जिल्ह्यातील काही शेतकरी हे वंचित राहिलेले होते, परंतु ते आक्षेप मागं घेतल्यामुळे आता या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना जे काही वंचित शेतकरी आहेत त्यांना सुद्धा हा pik vima दिला जाणार आहे. तर त्यामध्ये महाराष्ट्रातील यावर्षी चौतीस जिल्ह्यांपैकी अनेक शेतकऱ्यांनी आपला pik vima भरलेला आहे आणि यावर्षी राज्यातील सरकार सरकारने शेतकऱ्यांसाठी फक्त एक रुपया पीक पाहणी करण्याची घोषणा केलेली होती आणि यामुळेच राज्यातील अनेक शेतकऱ्यांनी आपल्या खरीप हंगामातील pik vima जो काही आहे तो भरला होता आणि त्यानुसार त्या शेतकऱ्यांना आक्षेप न घेतल्यामुळे बारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी हा pik vima भेटला आहे. परंतु जे आक्षेप घेण्यात आलेले होते त्यामध्ये हे नऊ जिल्हे बसलेले होते, म्हणजे नऊ जिल्ह्यांमध्ये आक्षेप घेण्यात आलेला होता, तर त्यामुळे हे नऊ जिल्हे वंचित होते. तर दुसऱ्या टप्प्यामध्ये आता तो pik vima या ज शेतकऱ्यांना मिळणार आहे. तर या जिल्ह्यांची यादीसुद्धा प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, कोणत्या नऊ जिल्ह्यांमध्ये आक्षेप घेण्यात आलेला होता किंवा ते नऊ जिल्हे वंचित होते तर ते बघूया. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये पहिला जो जिल्हा आहे तो म्हणजे बीड, बुलढाणा, वाशिम, नंदुरबार, धुळे, नाशिक, पुणे, अमरावती, त्याचबरोबर अहमदनगर. तर असे जे काही नऊ जिल्हे आहे तर या नऊ जिल्ह्यातील पात्र पात्र शेतकऱ्यांना आता दुसऱ्या टप्प्यामध्ये pik vima हा दिला जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही होती नऊ जिल्ह्यातील सर्वात महत्त्वाचा असं अपडेट. तर पुन्हा एकदा मी नऊ जिल्हे सांगणार आहे. तर त्या त्यामध्ये प पहिला जो जिल्हा आहे तो म्हणजे बीड, बुलढाणा, वाशिम, नंदुरबार, धुळे, नाशिक, पुणे, अमरावती आणि अहमदनगर. तर असे जे काही नऊ जिल्हे आहे या नऊ जिल्ह्यांना आता दुसऱ्या टप्प्यामध्ये जो काही pik vima आहे उर्वरित तो दिला जाणार आहे. तर ही होती नऊ जिल्ह्यांची अपडेट. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक शेअर करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.